रावेर मतदारसंघ हा गेल्या 30 वर्षापासून भाजपचा बालेकिल्ला राहिलेला आहे. लेवा पाटीदार समाज आणि मराठा समाज या दोन्ही समाजांचं तुल्यबळ प्राबल्य असल्यामुळे या दोन्ही समाजाची मतं नेमकी कुणाच्या पारड्यात जातात, ती एकतर्फे मतदान करतात की यांच्या मतांमध्ये पण विभाजन होतं. रक्षा खडसे यांना गेल्या 2 लोकसभा निवडणुकींचा अनुभव आहे. सुनेसाठी ते स्वतः प्रचारात उतरलेले आहेत.
नमस्कार, मी रोहित. आपण आहोत जळगावमध्ये. सध्या देशात लोकसभा निवडणुकीचं वारं पाहायला मिळतंय. रावेर मतदारसंघात देखील येत्या 13 तारखेला मतदान होणार आहे. रावेरमध्ये यावेळेस भाजपकडून रक्षा खडसे यांना उमेदवारी देण्यात आली, तर राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडून श्रीराम पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. सध्या इथल्या मतदारसंघात राजकीय वातावरण कसं आहे, इथली निवडणूक कशी होणार आहे, याबद्दल आपण दैनिक सकाळचे चीफ रिपोर्टर, जळगावचे चीफ रिपोर्टर सचिन जोशी सरांकडून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, रावेरमध्ये सध्या काय राजकीय परिस्थिती आहे?
रावेर मतदारसंघ हा गेल्या 30 वर्षापासून भाजपचा बालेकिल्ला राहिलेला आहे. यंदाही भाजपच्या वतीने सलग तिसऱ्यांदा खासदार रक्षा खडसे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाकडनं श्रीराम पाटील हे उमेदवार आहेत. रक्षा खडसे यांना गेल्या 2 लोकसभा निवडणुकींचा अनुभव आहे. त्यांच्या मागे त्यांचे सासरे Eknath Khadse हे ज्येष्ठ नेते गेल्या काही दिवसांपासून, काही महिन्यांपासून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते, पण त्यांनी ऐन लोकसभा निवडणुकीच्या वेळेस भाजपमध्ये येण्याचा निर्णय जाहीर केला आणि सुनेसाठी ते स्वतः प्रचारात उतरलेले आहेत आणि त्यांनी पूर्ण पाठबळ रक्षा खडसे यांच्या पाठीशी उभं केलेलं आहे. तर प्रतिस्पर्धी उमेदवार श्रीराम पाटील हे नवखे आहेत, उद्योजक आहेत. त्यांचे रावेर मतदारसंघात वेगवेगळ्या प्रकारचे उद्योग आहेत आणि त्या बळावर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी मिळवून ते पण निवडणूक रिंगणात उतरलेले आहेत. साधारणतः केळी उत्पादकांचे प्रश्न, सिंचनाची कामे, सिंचन प्रकल्पांची रखडलेली कामे, अशा स्वरूपाच्या समस्या या मतदारसंघात दिसून येतात. येणाऱ्या काळात दोघी उमेदवारांपैकी त्यांच्या त्यांच्या बाजू मांडण्यात कोण प्रभावी ठरतं यावरच निवडणुकीचा निकाल अवलंबून राहील. पण रावेर मतदारसंघ हा भाजपचा बालेकिल्ला राहिलेला आहे, त्याच्याबद्दल कुणाचंही दुमत नसावं.
Eknath Khadse मागच्या 15 दिवसात माझा भाजप प्रवेश होईल म्हटले होते, तो आणखी रखडल्याची कारण काय काय असू शकतात?
प्रत्यक्षात Eknath खडसेंनी जेव्हा ही भूमिका जाहीर केली की मी भाजपात प्रवेश करतो आहे, तेव्हा त्यांना राज्य नेतृत्वाकडनं विरोध होण्याची तशी शक्यता होती, कारण त्यांचे जरी केंद्रातल्या भाजपा नेत्यांशी चांगले संबंध असले किंवा भाजप सोडताना त्यांनी केंद्रीय नेतृत्वाबद्दल कधीही कुठलाही शब्द वापरला नाही किंवा त्यांच्यावर टीका केलेली नाही. त्यांचा जो वाद होता तो राज्यातल्या नेतृत्वाशी होता आणि त्यांनी राज्यातल्या नेतृत्वावर नाराज होऊन राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश घेतलेला होता. त्यामुळे राज्यातल्या नेतृत्वातील काही नेते त्यांच्या विरोधात असल्याचं मानलं जात आहे आणि त्यांनी एकदा भूमिका जाहीर केल्यानंतर भाजपात येण्याच्या संदर्भात काही राज्यातल्या नेत्यांकडनं त्यांना कदाचित विरोध झाला असावा किंवा स्थानिक ठिकाणचा विचार करता, स्थानिक पातळीवरचा विचार करता गिरीश महाजन हे त्यांचे कट्टर विरोधक मानले जातात. त्यामुळे देखील हा प्रवेश कदाचित लांबला असावा. निवडणुकीच्या दरम्यान प्रवेश केला तर याचे भाजपाच्या अंतर्गत संघटनेत किंवा पक्षात काही परिणाम होऊ शकतात का, याची कदाचित रास्ती किंवा गिरीश महाजनांकडनं किंवा त्यांच्या समर्थकांकडनं तशा स्वरूपाचं एक विश्लेषण मांडलं गेलं असावं, म्हणून कदाचित त्यांचा प्रवेश लांबला असावा. परंतु त्यांनी भाजपात येण्याचं निश्चित केलेलं आहे. स्वतः देवेंद्र फडणवीसांनी पण जळगावातल्या आल्यानंतर त्यांनी पण ही गोष्ट क्लिअर केली की खडसेंच्या प्रवेशाला आमची काही हरकत नाही. त्यामुळे येत्या काही दिवसात त्यांचा प्रवेश होण्याची शक्यता आहे. कदाचित मतदान झाल्यानंतर लगेचच त्यांचा प्रवेश होण्याची शक्यता दिसून येत आहे.
भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वाकडून विकासाचे मुद्दे मांडले जात आहेत, तर विरोधकाकडून त्यांच्यावर जसं की त्यांच्याकडे धर्माचा मुद्दा पुढे केला जातोय किंवा इतर काही आरोप होत आहेत. मग रक्षा खडसेंचं काम एवढं आहे का की त्यांना परत एकदा संधी मिळेल मतदारसंघातून?
2014 आणि 2019ला ज्याप्रमाणे देशभरात नरेंद्र मोदींच्या नावाची लाट होती किंवा त्यांच्या नावाचा प्रभाव होता, तसा 2024च्या निवडणुकीत जरी दिसून येत नसला तरी सुद्धा काही प्रमाणात गेल्या 10 वर्षात मोदी सरकारने केलेल्या कामांचा दावा भाजपाकडनं केला जातो आहे. स्वतः रक्षा खडसे यांनीही केंद्र सरकारच्या ज्या काही योजना आहेत, कल्याणकारी योजना आहेत किंवा थेट सर्वसामान्यांशी निगडीत ज्या योजना आहेत त्या त्यांच्या मतदारसंघात, रावेर मतदारसंघात प्रभावीपणे राबवल्याचं चित्र सध्या तरी दिसत आहे. रावेर मतदारसंघात नॅशनल हायवे क्रमांक 53 जो तरसोदपासून तर चिखलीपर्यंत आणि चिखलीपासून पुढे खामगावपर्यंत असा त्याचा जो काही टप्पा आहे ते काम गेल्या काही वर्षातच पूर्ण झालेलं आहे आणि अतिशय दर्जेदार काम झालेलं आहे. या रस्त्याव्यतिरिक्त अन्य रस्त्यांची पण कामे जवळपास रावेर मतदारसंघातल्या 80% राष्ट्रीय महामार्गांची कामे पूर्ण झालेली आहे. आणि रस्त्यांच्या कामांसोबतच रेल्वे स्थानकांचं सुशोभीकरण, अत्याधुनिकीकरण, रेल्वे मार्गांची दुहेरी चौपदरी लाईन, रेल्वे गेट जिथे असतात तिथे रेल्वे उड्डाण पूल बांधण्याचं काम, या सगळ्या कामांच्या जोरावर रक्षा खडसे आणि एकूणच भाजपकडनं प्रचार केला जातो आहे. तर विरोधकांकडनं स्थानिक मुद्दे जसे कृषी विभागाशी निगडीत असतील, केळी उत्पादकांच्या समस्या असतील, सिंचनाचे रखडलेले प्रकल्प असतील, या मुद्द्यांचा हे मुद्दे पुढे करून प्रचार केला जात आहे. त्याच्यामुळे या दोन्ही मुद्द्यांच्या आधारे मतदारांसमोर जेव्हा या दोन्ही प्रकारच्या बाजू समोर जातील, मतदार नेमकं मतदान करताना या दोन्ही कामांच्या संदर्भात काय विचार करून मतदान करतात त्याच्यावरच या सगळ्या निवडणुकीचा निकालाचं भवितव्य अवलंबून राहील.
तर रावेर मतदारसंघात जातीची समीकरणं कशी आहेत, म्हणजे कुठले काय काय निवडणुकीच्या निकालांमध्ये त्याचा कसा फरक दिसून येऊ शकतो?
रावेर लोकसभा मतदारसंघात मराठा समाज आणि लेवा पाटील समाज यांचं प्रभुत्व दिसतं. त्या खालोखाल दलित समाज, मागासवर्गीय समाज आहे, मुस्लिम समाजाची मतं जास्त संख्येने आहे. बाकी इतर OBC समाज आहे, अन्य छोट्या मोठ्या जातींची पण बऱ्यापैकी संख्या आहे. कोळी समाज, आदिवासी समाज इथे बऱ्यापैकी त्यांचं वर्चस्व दिसून येतं. कारण रावेर, यावल, चोपडा हा जो काही पट्टा आहे हा सातपुड्याच्या पायथ्याशी आहे आणि सातपुड्याच्या पायथ्याशी आदिवासींची संख्या बऱ्यापैकी आहे. त्यांचे त्यांच्या त्यांच्या ठिकाणी काही इश्यूज आहेत, परंतु एकूणच सामाजिक रचना बघता लेवा पाटीदार समाज आणि मराठा समाज या दोघी समाजांचं तुल्यबळ प्राबल्य असल्यामुळे या दोघी समाजाची मतं नेमकी कुणाच्या पारड्यात जातात, ती एकतर्फे मतदान करतात की यांच्या मतांमध्ये पण विभाजन होतं, ते आपल्याला येणाऱ्या निवडणुकीत मतदान करतानाच्या वेळेस बघावं लागेल.
अजून एक सर, शरद पवारांचा पक्ष फुटला, अजित पवार त्यांना सोडून भाजपासोबत गेले, त्यांच्या सहानुभूतीचं इकडे कसं वातावरण आहे, सहानुभूती त्यांच्याकडे कसं बघतोय मतदार, कसं बघतोय?
शरद पवारांच्या संदर्भात असं सांगता येईल की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जेव्हा फूट पडली तेव्हा अजितदादांसोबत बहुतांश आमदार त्यांच्या अजितदादांसोबत गेले, परंतु जी काही संघटना होती, संघटनेतले कार्यकर्ते होते, पदाधिकारी होते किंवा जिल्हाध्यक्ष होते, ते मोठ्या संख्येने अजूनही शरद पवारांसोबत आहेत. जळगाव जिल्ह्यातील आणि जळगाव जिल्ह्याचा भाग म्हणून रावेर मतदार संघातील स्थिती पण यापेक्षा वेगळी नाही. रावेर मतदारसंघातले पण बरेचसे कार्यकर्ते, संघटना जी काय आहे ती अजूनही पवार साहेबांच्या सोबतच आहे. थोरल्या पवार साहेबांच्या अजितदादांसोबत संघटनेतले कार्यकर्ते मोठ्या संख्येने गेलेले नाहीत. त्याच्यामुळे तसा या रावेर मतदारसंघात शरद पवारांच्या पक्षावर तसा काही परिणाम झालेला नाही. पण अशीही स्थिती नाही की पूर्ण संघटना किंवा शरद पवारांना मानणारा वर्ग जरी मोठा असला तरी तो पूर्णपणे राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठीशी उभा राहील असंही आपल्याला सांगता येत नाही.
रोहिणी खडसे या आणखी पण शरद पवारांसोबतच आहेत, तो ते कितपत निवडणुकीत रिलेव्हंट ठरणार आहे?
Eknath खडसेंनी जेव्हा ही भूमिका जाहीर केली की ते भाजपसोबत जाणार आहेत, त्यांच्या कन्या ॲडव्होकेट रोहिणी खडसे या सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटासोबतच होत्या. त्यांनाही भाजपने किंवा एकनाथ खडसेंनी भाजपात येण्यासाठी म्हणून आग्रह केला, परंतु त्या त्यांच्या भूमिकेवर ठाम राहिल्या आणि त्या अद्यापही शरद पवार यांच्यासोबतच आहेत आणि त्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या उमेदवाराचा प्रचार करताहेत. त्यांनी त्यांच्या भूमिकेवर ठाम राहत पवार साहेबांची साथ सोडलेली नाही आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने त्यांना कदाचित मुक्ताईनगर मतदारसंघातून उमेदवारी जाहीरही केलेली आहे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी आणि विधानसभा निवडणूक लढवण्याच्या दृष्टीने त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. आणि खडसेंनी पण त्यांच्या बाजूने एक गोष्ट क्लिअर केली की आहे ती कन्या आहे, ती त्यांचे निर्णय घेण्यास स्वतंत्र आहे.
तरीसुद्धा रोहिणी खडसे या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटासोबतच असून त्यांच्याच उमेदवाराचा प्रचार करत आहेत आणि मुक्ताईनगर मतदारसंघातलं, त्यांच्या विधानसभा मतदारसंघातलं ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराला लीड देण्याचा नक्कीच प्रयत्न करतील असं सध्याचं चित्र आहे.
आणखी सर, शेवटचा एक प्रश्न की रावेर आणि जळगाव हे केळी उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. रावेर आणि तिथं शेतकऱ्यांचं मुख्य पीक तेच आहे. तर केळी उत्पादकांचे जे प्रश्न आहेत ते कितपत या निवडणुकीत असणार आहेत?
रावेर मतदारसंघ हा केळी उत्पादकांचा मोठा पट्टा मानला जातो. देशभरात रावेर परिसरातली केळी प्रसिद्ध आहे. केळी उत्पादकांच्या खूप मोठ्या प्रमाणावर समस्या आहे. एकतर रावेर मतदारसंघात जी काही अवकाळी पाऊस, वारा, वादळ या ज्या काही नैसर्गिक आपत्ती येतात त्या सातत्याने येत असतात. त्याच्यामुळे केळी बागांना मोठा फटका बसतो. उन्हाळ्यामध्ये या जळगाव जिल्ह्यात किंवा खानदेशातच संपूर्ण 42-43 डिग्रीपेक्षा जास्त तापमान असतं आणि अशा तापमानात केळी बागा करपून जाणं, केळी नष्ट होणं असे प्रकार खूप घडतात. त्यामुळे केळी उत्पादक अडचणीत येतात. म्हणजे एरवी साधारण 2 दशकापूर्वी केळी उत्पादक समृद्ध मानला जायचा, हा पट्टा पूर्ण समृद्ध मानला जायचा केळी बागांमुळे आणि केळी उत्पादकांच्या घरी समृद्धी असायची. तर ती स्थिती गेल्या 10-20 वर्षात बदलली आणि केळी उत्पादकांनाही मोठ्या प्रमाणावर नैसर्गिक आपत्तीचा फटका बसू लागला. त्याच्यामुळे कापूस उत्पादकांप्रमाणेच केळी उत्पादकही आता आत्महत्या करू लागले अशी स्थिती आहे. एकतर नैसर्गिक आपत्तीमुळे केळी बागांना फटका बसतो, त्यात केळी वाहतुकीची जी काही समस्या आहे की इथून रेल्वेने वॅगन्सद्वारे केळीची वाहतूक होते, परंतु त्या वॅगन्समध्ये कोल्ड स्टोरेजची सुविधा नसते किंवा नॉर्थमध्ये मोठ्या प्रमाणावर इथे उत्तरेच्या भागात केळी निर्यात होते, तर तिथपर्यंत केळी पोचता पोचता केळी खराब होते. त्याच्यामुळे केळी उत्पादकांना, व्यापाऱ्यांनाही इथे मोठ्या प्रमाणावर फटका बसतो. त्यांच्या केळीच्या वाहतुकीची सुविधा दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण त्यांना करून दिल्यास त्यांचे बरेचसे प्रश्न सुटू शकतात. बाकी केळीला फळाचा दर्जा द्यावा, केळीवरील प्रक्रिया उद्योग सुरू व्हावेत, केळी क्लस्टरची निर्मिती व्हावी, महाबनाना क्लस्टरची निर्मिती व्हावी, अशा प्रकारच्या मागण्या केळी उत्पादकांकडून सातत्याने केल्या जात आहेत. त्याच्यावर कामही सुरू असल्याचं सांगितलं जात आहे, परंतु त्याला अद्याप मूर्त स्वरूप आलेलं नाही. त्याच्यामुळे केळी उत्पादकांच्या समस्या कायम आहेत आणि केळी उत्पादकांची त्याच्याबद्दल कुठल्याही प्रकारचं कोणाचंही सरकार असो त्यांच्याबद्दल नाराजी असणं स्वाभाविक आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.